महामार्गाचं काय नियोजन आहे आणि काय आपल्या तालुक्याची काय परिस्थिती आहे?
पहिली गोष्ट, या सरकारनं सप्टेंबर 2024 मध्ये शक्तीपीठ महामार्गाची भूसंपादनाची अधिसूचना आम्ही रद्द करतोय अशा प्रकारची घोषणा केली होती. ती घोषणा केल्यानंतर विधानसभेच्या निवडणुका झाल्या आणि निवडणुका झाल्यानंतर ज्यावेळेस पुन्हा देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली हे महायुती सरकार बसलं, त्यावेळेस त्यांनी जो सरकारनं जो शब्द दिला होता शेतकऱ्यांना आणि नागरिकांना की आम्ही शक्तीपीठ महामार्ग करणार नाही, आम्ही रद्द करतोय, तो शब्द त्यांनी फिरवला आणि शब्द फिरवून पुन्हा त्यांनी या देवाधर्माच्या नावाखाली लोकांना भावनिक करून शक्तीपीठ महामार्ग करण्याचा घाट घातला जातोय आणि त्या शक्तीपीठ महामार्ग करण्याला आमचा स्पष्ट विरोध आहे. शेतकऱ्यांचा यामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर नुकसान आणि आयुष्याचं वाटोळ होणार आहे आणि कधीही न भरून येणाऱ्या या नुकसानीपोटी शेतकऱ्यांनी स्पष्ट आज सरकारला हा इशारा दिलाय की आम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये शक्तीपीठासाठी आमची जमीन द्यायची नाही आणि जर सक्तीने शक्तीपीठ महामार्गासाठी हे जमीन सरकार घेणार असेल तर राष्ट्रपतींच्या सही शिक्क्यानं आम्हाला स्वेच्छा मरणाची परवानगी द्यावी, आम्हाला आमच्या सगळ्या शेतकरी कुटुंबियांना मारावं आणि त्याच्यावरून हा सरकारनं शक्तीपीठ महामार्ग रस्ता करावा.
जमिनीच्या बदल्यामध्ये आम्ही मोबदला देऊन हस्तांतरण केलं असं सांगतायत किंवा काय ते.
या जमिनीमध्ये आमच्या वाडवडिलांच्या पिढ्याना पिढ्या गेलेल्या आहेत. या जमिनीनं आम्हाला दोन घास पोटासाठी दिलेत, आमची लेकरं ह्या जमिनीवर शिकलेत, आमची लग्न सुद्धा ह्या जमिनीचा सातबारा उतारा बघूनच झालेत. आजही माझे आईबाप असतील, आजा पंजा असतील, ह्या सगळ्या शेतकऱ्यांचे भाऊ बहीण, आत्या मावशी, आई वडील, आजा पंजा सगळी ही या काळ्या आईनं ह्यांना जगवलंय आणि आजही जगवते. त्याच्यामुळं हे सरकार जर इतर लोकांना पैशांना आम्ही कसं विकत घेऊ शकतो या भ्रमात शेतकऱ्यांना आम्ही पैसे देऊन त्यांची जमीन घेऊ शकतो अशाच गैरसमजत असेल तर सरकारनं हा गैरसमज दूर करावा. पुढाऱ्यांना विकत घेण्या एवढं शेतकऱ्यांना विकत घेणं सोपं नाही आणि पुढाऱ्यांची, नेत्यांची, आमदारांची, खासदारांची किंमत असते, त्यांची किंमत ठरलेली आहे, पण शेतकऱ्याची किंमत नाही. शेतकरी हा स्वयंभू आहे आणि शेतकऱ्याचा तुम्ही कधीच व्यवहार करू शकत नाही, हा इशारा आम्हाला या शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधातल्या आंदोलनाच्या अनुषंगानं या देवेंद्र फडणवीस सरकारना द्यायचा आहे.
बोला सर.
हा रस्ता गेल्यावर इतकं नुकसान होणार आहे, भयानक, न सांगायसारखं नुकसान होणार आहे. त्यामुळे हा रस्त्याला आमचा कायम स्वरूपी विरोध राहणार आहे. या रस्ता जाणं म्हणजे आमच्या मरणासाठी आम्ही स्वतःहूनच सरकारला म्हणणं आहे की बा आम्हाला मारून टाका, प्रसंगी आम्ही गोळ्या खाऊ. कुठल्याही आमदार खासदारानं ह्या रस्त्याची मागणी केलेली नाही. असं असताना जाणीवपूर्वक आम्हाला त्रास देण्याच्या दृष्टीतून हे सरकार त्या रस्त्याची घाट घालत आहे.
हा रस्ता 6 ते 9 मीटर उंचावर जाणार असल्यामुळे प्रत्येक गावाचे 2 विभाग होणार आहेत. त्यामुळे दररोजच्या जीवनशैलीत प्रचंड त्रास होणार आहे. हा त्रास फक्त बाधित शेतकऱ्यालाच न होता सर्व त्या गावातल्या शेतकऱ्यांना दररोजच्या वहिवाटीत होणार आहे. त्यामुळे हा रस्ता होणे गरजेचे नाही.
काय वाटतं तुम्हाला, तुमची जी जमीन जाते त्यातनं तुमचा फायदा होईल की तोटा होईल, किंवा शासनाचा फायदा किंवा तोटा होईल, काय वाटतं तुम्हाला?
एक तर महाराष्ट्र सरकारनं या ठिकाणी त्यांनी समृद्धी महामार्ग जो केला त्याच्यातून समृद्धी महामार्ग करत असताना ते त्या समृद्धी माहितीच्या अधिकारात अशी माहिती उघड झाली की समृद्धी महामार्गाचं बजेट आहे त्याच्यापेक्षा तिथली टोल वसुली किती आहे, त्यांना वाटलं तेवढी टोल वसुली त्या बजेटपेक्षा बी 90 वर्ष जरी त्या टेंडर मालकाला टोल मालकाला दिला तरी पण त्या ठिकाणी तेवढं त्याचं बजेट होत नाही. आणि हा रस्ता 86,000 करोड रुपयाचा आहे. 86,000 करोड रुपयाचा जर रस्ता 28 वर्षांना 30-60 वर्ष जरी दिला तरी त्या ठिकाणी महिन्याला 60 लाख वाहनं त्या रस्त्यावरून जावे लागणार आहेत. त्यावेळेस वर्षाचं बजेट 3,000 करोड होणार आहे आणि मग तरी धरलं तरी बी 30 वर्षात त्या रस्त्याचे पैसे भेटत नाहीत. आणि याच्यामध्ये शेतीचं प्रचंड मोठ्या प्रमाणावर नुकसान होणार आहे, कारण हा रस्ता जमिनीपासून उंच आहे. उंच असल्यामुळं आज जी रस्त्याच्या कडे जी जमीन, आता तुम्ही सावळेश्वरच्या तिथं जर बघितलं रस्त्याकडे जमिनीत सगळं पाणी आहे आणि ती सगळं पाणी शेतकऱ्यांचं पाक जमिनीचं वाटोळं होणार आहे, पानंद रस्त्याचं वाटोळं होणार आहे. त्यामुळे एकमेकाच्या ह्या शेतकऱ्यात सुद्धा भांडणं लागणार आहेत. ह्याच्यामुळं आमची सरकारला विनंती आहे आणि फडणवीस साहेबांनी ह्या शेतकऱ्याची विनंती जाणून घेऊन हा रस्ता रद्द झाला पाहिजे, हीच आमची प्रमुख मागणी आहे.
एक जिद्द, एक जिद्द, जमीन आमच्या हक्काची
शक्तीपीठ रद्द, शक्तीपीठ रद्द, नाही कुणाच्या बापाची.